नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट वनमध्ये तुम्ही पाहिलं, टी फार्म बघितला, रिव्हर राफ्टिंग केली आणि आता आम्ही चाललो आहे जंगल safari करायला आणि वॉटरफॉल बघायला. खूप भूक लागले, दोन वाजत आलेत. म्हटलं त्याला पहिले जेवायचं, नंतर जंगल safari करायची. आता आम्ही आलो आहे Karnataka मधून केरलाला, Wayanad ला जंगल safari करायला. म्हटलं पहिले लंच करूया. आणि इकडे ना शोधले आम्ही हॉटेल, पण कुठेच नव्हतं. हे एकच हॉटेल होतं आणि इथे पण एवढं काही मेनू नाही आहेत. विचारलं त्यांना आम्ही आणि मेनू कार्ड मागितलं, ते पण त्यांच्याकडे नव्हतं. हॉटेल स्वच्छ आणि चकचकीत आहे एकदम असं. बघा, माणसं पण कोण नाही आहेत जास्त. पाऊस पण बाहेर भरपूर पडतो आहे. आता बघू मुलांनी काय काय मागवलं ते तुम्हाला दाखवते पुढे. लंच करतोय. त्याच्यात आम्ही लंचमध्ये फ्राईड राईस आहे आणि आम्ही नूडल्स लंचला. आणि अजून यायचं आहे आमचं मंचुरियन वगैरे. केरला Wayanad मध्ये आम्ही लंच करतोय. आम्ही मागवलं मंचुरियन आणि आलं गो बघा हे गोबी मंचुरियन आणि मुलांनी मागवलं चिकन चिली. चिकन चिलीच फक्त टेस्टी होती, बाकी एकाला पण चव नव्हती. कसं तरी खाल्लं आम्ही, भूक लागली म्हणून. चिकन चिल्ली चांगला आहे.
आमचं मस्त आहे.
हे बघ, आता मी आलो जंगल safari करायला. इथे बोर्ड लिहिलं आहे Wayanad वाईल्ड लाईफ सँच्युरी. आता मी ते आलो, पण तिकीट काउंटर ना बंद आहे. म्हणजे तीन वाजता ओपन होतं, पण तीन वाजून गेलेत. पण सकाळपासून भरपूर पाऊस पडला. त्यांना वाटलं टुरिस्ट कोण येणार नाहीत, मग ते घरी गेलेत जेवायला. पण आम्ही विंडोवर नंबर होता ना त्यांना, तेव्हा कॉल केला. ते बोलले थोड्या वेळानं आम्ही येतो. ते येईपर्यंत आम्ही ना इथे बसलो आहे, वेट करतो आहे.
मस्त आहे बघा.
तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवते. दमलेत ते.
हा तिकीट घेतो आम्ही Safari चा. जीप safari आहे, चार लोकांचं टू थाउजंड वन हंड्रेड, बरोबर ना पप्पा? है ना पप्पा, टू थाउजंड वन हंड्रेड ना?
हा, बरोबर.
मी एकदम एक्साइटेड आहे.
चीप आहे, फोर टू सिक्स नाईन. हाय कर.
हाय, चला आता जंगल Safari ला चाललोय.
आणि आता आम्ही निघतोय. टू आवर्स आहे. चला मग आता आमच्यासोबत.
यार, बहुत बहुत साल से मैं आ रहा हूँ ना, अभी तक अंदर नहीं गया, अभी जा रहा हूँ।
हाँ, नहीं, हम लोग वही आप पहले सोचे आप आराम कर रहे हो रहोगे.
जंगल Safari ला आम्ही निघालो. रेट आहे एकवीसशे रुपये. आम्ही चौघं जण आहे, आमच्याबरोबर आमचा ड्रायव्हर, म्हणजे एकूण पाच जण आम्ही चाललो आहे.
तो नहीं रहेगा, बांध के नहीं गए।
मध्ये रस्त्यातच आहे. आंबाडी
आला.
आलं तर हाय, आता
मध्ये आलाय.
आ गया वीडियो पे.
काय माहिती. हा जवळचा जरा झूम मध्ये होता ना ते.
रनिंग खेल रहा था.
हाँ, इसलिए पूछा क्या आप आए हो? चलो. लक्ष दे बाबू.
ऐसे वाला है, इसमें रहता है ना.
हे तो तुला चष्मा दिला ना.
इधर.
अरे यार, आवाजाने जात आहेत ते.
क्या था?
Dear dear.
इधर तो बहुत सारे मिलेगा अभी. बहुत सारे. ये तो इधर बहुत सारे मिलेंगे.
हो, किती डिअर आहेत बघ.
हम्म, वो गए अंदर.
गेलं.
हा, हे जंगल आहे. आरामसे ते थांबणार आहे.
बघा.
अच्छे से मिलेगा.
हा, तिथे खूप आहेत.
छोटे बच्चे भी इसके साथ ही है, पास पास में है ना.
हम्म, उसको
ते म्हणजे हलवलं नाही भेटतो.
तिथे सांबर आहे हा, ते बघा हालचाल झाली ना,
ऐका की
ते बघ.
हो, तेच.
हा चाललंय.
झालं.
करंट आहे बाबाजी.
हा हा हो.
पटकन पटकन. मधी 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 मधी.
हम्म. तो काय एलिफंट आहे.
नाही, चल.
आले आले आले. हे बघ.
हम्म.
पप्या पिकॉक बघ.
मी काढला पिकॉकचा.
हे बघ.
आम्ही ना जंगल सफारीसाठी आलो जीपमधून, दोन तास झाले पण आम्हाला एक पण प्राणी नाही दिसला. टायगर दिसला नाही, फक्त ना डिअर दिसले कुठेतरी, ते पण झाडात लपलेले. पाऊस पडतोय खूप. जंगल सफारीला आम्हाला ना अडीच तास लागले, कुठेच आम्हाला टायगर दिसला नाही. आता आम्ही चाललोय रिटर्न. तुम्ही कधी ना रेनी सीझनमध्ये येऊ नका, रेनी सीझनमध्ये टायगर दिसत नाही, कारण पाऊस पण खूप असतो आणि गाडीचा पण आवाज खूप येतो. त्याच्यामुळे तुम्ही कधी पण याल तर ना विंटर सीझनला किंवा समर सीझनला या. चला आता आम्ही चाललो रिटर्न.
काय डिसअपॉइंटमेंट झालं.
हां इकडे बघून बोल.
एक पण काय नाही दिसलं. नाही म्हणजे जसं दिसलंय डिअर दिसले, पण टायगर नाही दिसला.
हां हम्म, जरा नाराज झालो आम्ही, एवढ्या लांब आलो आहे ना.
हम्म. नंतर मला तर काहीच नसेल दिसलं.
आमच्या मागून पण दोन तीन जीप गेल्या, त्यांना तर मला वाटतं दिसलंच नसेल काय. पाऊस चालूच आहे इथे, त्याच्यामुळे नसेल. झोपले बघा.
खूप जास्त पाऊस आहे, खूप जास्त.
हा खूप जास्त पाऊस आहे. डिअर दिसले आणि ते काय होतं ते ना, ते
एलिफंट होतं, सांबार होतं,
एलिफंट दिसलं, सांबर दिसलं, पण लांब होते. आणि तसं पावसाचं गवत वाढलं त्याच्यामुळे ते लपून राहायचे गवतात. थोडं नाराज झालं. पावसात तुम्ही येऊ नका,
पण मजा आली.
पण मजा आली. हा जीप Safari करायला दिसलं जरा खुश झालं असतं. चला आता चाललो चहा पिणार कुठेतरी. चला जास्त अशी काही दुकानं वगैरे नाही.
ही गाडी आणि इथे बघा झाड पडलंय. जयनी पप्पांनी आणि ड्रायव्हरनी मिळून साईडला तर केलं, ते खूप मोठं आहे, गाडी नाही जाऊ शकत. आता ते झाडच तोडतात.
हम्म. हम्म, टूट गया. चलो.
अभी ये रास्ता पे आएगा शायद.
कौन सा?
ये वाला रास्ता पे आएगा.
देखो, इसको ही पीछे ढकल देते.
कुठे टाकूया?
पाठी टाक.
वो साइड में लगा.
हम्म.
नहीं जाएगा. और एक पीस करना, इधर एक करना पड़ेगा.
नहीं, एक एक मिनट. हाँ, उसको काटना पड़ेगा.
इधर करेंगे तो
लग रहा है क्या?
रिंग.
हम्म.
अरे बाप.
चला.
चलो.
झालं बाबा,
झालं झालं.
मोडलं पण.
हो.
घरी आम्ही आलो, फ्रेश झालो आणि आता जेवण आलं, जेवतो. आणि एक सांगायचंच राहिलं, आम्ही ना वॉटरफॉलला नाही गेलो कारण खूप दमलेलो आणि उशीर पण झालेला. स्किप केला आम्ही वॉटरफॉलचा. चला या जेवायला तुम्ही सगळे. आज जरा लेट झाला, साडेनऊ वाजले.
मला तर घेऊच नको, तेल लावलंय.
हे मस्त त्यांनी प्लेट
जे बोलतो तेल घातलं म्हणून, असं नाही, काय नाही, तेलच घालायचं असतं.
अरे मग मी तेल घातले, नको घेऊ. मला हे त्या दिवशी घोटियाची भाजी वाटलेली बघून.
कसली आहे पण ते?
मशरूम अळंबी आहे, अळंबी.
हा बीटचा हलवा आहे, हा हे मशरूम आहे, पनीरची भाजी, त्यांची डाळ, ही दोडक्याची भाजी, ही खीर आणि हा बीटचा हलवा निवडल.
ही मला स्ट्रॉबेरी वाला पाहिजे.
खातो तरी स्ट्रॉबेरी.
आवडतो ना पण मला स्ट्रॉबेरी.
तुझा मला मँगो दे.
चला घ्या जेवायला. जरा मी बीटचा हलवा खाणार, हे बीट काय मी खात नाही,
हलवा.
बीटचं सॅलड आहे की हलवा आहे?
हलवा आहे तो.
हा.
हम्म, बीटचा हलवा.
ए आपलं ते जरा घे घे.
काय पाहिजे?
तोंडाला.
आता जेवता जेवता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.